नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha, रत्नागिरी. आज आपण police bharti, talathi, gramsevak, saral seva भरती यांसारख्या परीक्षांसाठी आवश्यक असणारा टॉपिक सरासरी आपण बघणार आहोत. सुरुवातीला सरासरी, सरासरीची फॉर्म्युला सूत्र बघूया. दिलेल्या संख्यांची बेरीज, सरासरी म्हणजे काय? दिलेल्या संख्यांची बेरीज छेद एकूण संख्या म्हणजे सरासरी. म्हणजे उदाहरणार्थ आठ, दहा, बारा, तीस यांची सरासरी काढा. तर आठ, दहा, बारा, तीस यांची सरासरी म्हणजे आठ अधिक दहा अधिक बारा अधिक तीस यांची बेरीज येते साठ. किती येत एकूण संख्या? बेरीज तर एक दिलेल्या संख्यांची बेरीज किती आली? साठ आली. छेद एकूण संख्या, एकूण संख्या किती? एक, दोन, तीन आणि चार, एकूण संख्या चार. पंधरा चौक साठ. आलं लक्षात? जे दिलेल्या संख्यांची सरासरी ही पंधरा आहे. अतिशय सोपं सूत्र, एवढं एकच सूत्र हे आहे. काही जण ह्याला एक्स बार असं सुद्धा संबोधतात. X bar equal to summation x छेद एन, किंवा जर समेशन एक्स पाहिजे असेल तर एन गुणिले एक्स बार. हे दोन सूत्र खूप महत्त्वाचे आहेत. याचा वापर करून आपण गणित सोडवू शकतो. आपण आज काही प्रॉब्लेम्स ह्याच्यावरचे बघूया. पहिला प्रॉब्लेम बघा. चार क्रमवार समसंख्यांची सरासरी तेवीस आहे, तर त्यातील सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यांची सरासरी किती आहे? चार क्रमवार समसंख्यांची सरासरी म्हणजे थोडक्यात त्यांनी सरासरी दिलेली आहे इथे, म्हणजे एक्स बार दिलेला आहे, एक्स बार बरोबर तेवीस, चार क्रमवार एन बरोबर चार, हम्म एन बरोबर चार, समेशन एक्स त्या चौघांची बेरीज एन गुणिले एक्स बार म्हणजे तेवीस गुणिले चार, बेरीज किती? ब्याण्णव. त्यातील सर्वात लहान संख्या आणि सर्वात मोठी संख्या यांची सरासरी किती असं विचारलं तर बेरीज त्यांची ब्याण्णव आहे. सगळ्यात लहान सगळ्यात मोठी ही मधली संख्या आहे थोडक्यात, त्यांची सरासरी तेवीस आहे म्हटल्यावर बेरीज ब्याण्णव, मधली संख्या समजा एक्स आहे म्हणजे एक्स ही तेवीस आहे, तेवीस वजा एक ही एक संख्या असेल, तेवीस वजा तीन ही दुसरी असेल, तेवीस अधिक एक आणि तेवीस अधिक तीन या त्या चार संख्या असतील. म्हणजे बावीस, वीस, चोवीस, सव्वीस. सगळ्यात लहान संख्या वीस, सगळ्यात मोठी संख्या सव्वीस. सव्वीसनी चोवीस, पन्नासनी वीस, सत्तरनी बावीस, ब्याण्णव या त्या चार संख्या असतील. चार क्रमवार आहेत, समसंख्या आहेत, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस. आलं लक्षात? मग सगळ्यात लहान वीस, सगळ्यात मोठी सव्वीस, वीस अधिक सव्वीस सेहेचाळीस. त्यांची सरासरी सेहेचाळीस छेद दोन म्हणजे तेवीसच. यांची सरासरी सुद्धा काय तेवीसच असेल. एवढं सगळं करण्याची गरज नाही, मी फक्त मेथड तुम्हाला दाखवली. चार क्रमवार संख्यांची सरासरी तेवीस असेल, सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठी संख्यांची सरासरी सुद्धा तेवीसच असेल. आलं लक्षात? हां, ह्याच्यात पाच संख्या असत्या तर मात्र प्रश्न आला असता तर परत सोडवावं लागलं असतं. पुढे नऊ संख्यांची सरासरी सत्तर आहे. संख्या किती? नऊ, म्हणजे एन नऊ, सरासरी एक्स बार सत्तर, समेशन एक्स नऊ गुणिले सत्तर, नवा सता त्रेसष्ट, सहाशे तीस. त्या सर्व संख्यांची दुप्पट केली, प्रत्येक संख्या दुप्पट केली तर बेरीज सुद्धा काय असणार? दुप्पट येणार. नवीन सम सहाशे तीसच्या दुप्पट बाराशे साठ. तर त्यांची सरासरी किती येईल? एन तिथे सुद्धा नऊच राहील. एक्स बार बाराशे साठ भागिले नऊ, चौदा नव्वे सव्वीस असे एकशे चाळीस. हे न सोडवता तुम्ही डायरेक्ट सरासरी सुद्धा दुप्पट होणार. सरासरी सुद्धा काय होणार? दुप्पट होणार. सत्तरच्या दुप्पट किती? सत्तरच्या दुप्पट एकशे चाळीस. आलं लक्षात? हे असं तुम्ही करू शकता. हे एवढं सोडवलं दाखवलं मी, पण न सोडवता सुद्धा प्रश्न वाचल्या वाचल्या तुम्ही हे ही दुप्पट केली तर दुप्पट असणार. संख्या दुप्पट केल्या प्रत्येक संख्या तर सरासरी दुप्पट होते. संख्या तिप्पट केल्या तर सरासरी तिप्पट होते. पुढे तिसरा प्रश्न, एका वर्गात तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय अठरा वर्ष आहे. एका वर्गातील तीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय अठरा वर्ष आहे. जर त्यात शिक्षकाचे वय मिळवले तर त्याची सरासरी एकोणीस होते. तर शिक्षकाचे वय किती? आता हा प्रश्न पण बघा. पहिल्यांदा सुरुवातीला एक्स एक्स बार अठरा आहे, सरासरी किती आहे? अठरा आहे. आणि एन किती होता? एन तीस होता. त्यावेळी बेरीज किती होती? आठ त्रिक अठरा त्रिक अठरा त्रिक चौपन्न, पाचशे चाळीस. आता शिक्षकाचं वय वर्ष वय मिळवलं की सरासरी एकोणीस होते, मग एन किती त्यावेळी? एकतीस. समेशन किती होईल मग अशा वेळी? एक्स वन एक्स टू म्हणूया. समेशन एकोणीस गुणिले एकतीस, एकोणीस एके एकोणीस, हातचाला एक, एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि एक अठ्ठावन्न, पाचशे एकोणनव्वद. शिक्षकाचे वय किती? ही अठरा जणांची बेरीज आहे, ही एकोणीस जणांची बेरीज आहे. शिक्षकाचं वय याच्यात मिळवल्यावर मिळालेली बेरीज आहे, म्हणजे यांची वजाबाकी पाचशे एकोणनव्वद वजा पाचशे चाळीस किती येतं? चाळीस ने चाळीस ऐंशी ने नऊ किती येतं? एकोणपन्नास. आलं लक्षात? हे एवढं करण्याची पण गरज नाही. हे तीस आहे, एका वर्गात विद्यार्थी किती? तीस, त्यांची सरासरी अठरा. ती सरासरी अठराच राहिली असती शिक्षकाचे वय, तर शिक्षकाचे वय सुद्धा काय झालं असतं? तीस झालं असतं. हं? आणि वरती एक एकने वाढते, एकोणीस होते, बरोबर? म्हणजे काय होईल? तीस अधिक एकोणीस, तीस अधिक एकोणीस किती? तीस अधिक एकोणीस एकोणीस पन्नास. ह्याच्यात हे वाढवायचं. ही सरासरी अठरा अधिक एक, एकने वाढते सरासरी, बरोबर? म्हणून ती तेवढीच वाढवले. समजा दोनने वाढत असते तर दुप्पट करून तीसमध्ये मिळवायला लागले असतं. हं? त्यानंतर बघूया, विराट कोहलीच्या चार सामन्यात धावांची सरासरी बेचाळीस आहे. पाच सामन्यात त्याची सरासरी पन्नास करायची असेल तर पाचव्या सामन्यात त्याला किती धावा कराव्या लागतील? चार सामन्यात सरासरी बेचाळीस आहे, म्हणजे पहिल्या चार सामन्यांची सरासरी आठने वाढवायला लागेल, म्हणजे आठ चौक बत्तीसने टोटल वाढवायला लागेल. आणि त्याची सरासरी पन्नास करायची म्हणजे पाचव्या सामन्यात परत पन्नास, पन्नास अधिक बत्तीस ब्याऐंशी, तुला पाचव्या सामन्यात ब्याऐंशी धावा कराव्या लागतील. आलं लक्षात? या पन्नासमध्ये चार सामने, हा फरक किती? बेचाळीसनी आठ पन्नास, बेचाळीस अधिक आठ पन्नास, आठ चौक बत्तीस. तरी पण सोडवून दाखवूया. पहिल्या वेळी एन चार, सरासरी बेचाळीस, बेरीज चार दुने आठ, चार चौक सोळा, बेरीज एकशे अडुसष्ट. आता सामने वाढले, पाच सामने झाले, सरासरी पन्नास झाली. आता बेरीज पाचा पाचा पंचवीस, दोनशे पन्नास, म्हणजे पाचव्या सामन्यातले रन्स दोनशे पन्नास वजा एकशे अडुसष्ट किती येते वजाबाकी? पन्नास आणि बत्तीस ब्याऐंशी, हेच मिळालं. आलं लक्षात? म्हणजे तुम्ही हा प्रॉब्लेम खूप फास्ट पण असं करू शकता. म्हणजे एवढंच कॅल्क्युलेशन मी केलं होतं, पण हे पटकन जमलं पाहिजे. चार सामन्यात धावांची सरासरी बेचाळीस आहे, ती पन्नास करायची, म्हणजे प्रत्येक सामन्यात आठ अधिक करावे लागतील. पहिल्या सामन्यात आठ, दुसऱ्यात आठ, तिसऱ्यात आठ, चौथ्यात आठ, म्हणजे आठ चौक बत्तीस करायला लागतील पाचव्या सामन्यात. आणि त्याशिवाय पाचव्या सामन्याची सरासरी म्हणजे पन्नास धावा त्याच्यात कराव्याच लागतील, म्हणजे पन्नास अधिक बत्तीस ब्याऐंशी. आलं का लक्षात? हं? त्यानंतर नेक्स्ट, तीन पुस्तकांची सरासरी किंमत सोळा रुपये आहे. तीन पुस्तकं एन तीन, सरासरी सोळा रुपये, म्हणजे किती रुपये एकूण लागले तीन पुस्तकांना मिळून? सोळा त्रि अठ्ठेचाळीस रुपये लागले. त्यापैकी दोन पुस्तकांच्या किमती खालील जोडीने दाखवल्या आहेत, तर बरोबर जोडी कोणती? तर म्हणजे तीन पुस्तकांची किंमत अठ्ठेचाळीस रुपये आहे, तर दोन पुस्तकांची किंमत फार फार एक रुपया, एकदम तिसरं पुस्तक एक रुपया धरलं तरी सत्तेचाळीस कमीत कमी यांची पाहिजे, सत्तेचाळीस किंवा त्यापेक्षा लहान, म्हणजे थोडक्यात हे अठ्ठेचाळीस येणारं उत्तरांची बेरीज हे अठ्ठेचाळीसपेक्षा लहान पाहिजे. ह्यांची बेरीज तेवीसनी सत्तावीस पन्नास, वीसनी तेवीस त्रेचाळीस, पंचवीसनी सव्वीस एकावन्न, चोवीसनी पंचवीस एकोणपन्नास. म्हणजे फक्त ऑप्शन ब ब हा पर्याय असा आहे की त्यांची बेरीज म्हणजे ती दोन पुस्तकं वीस आणि तेवीस रुपयाची म्हणजे त्रेचाळीस रुपयाची आहेत, तिसरं पुस्तक पाच रुपयाचं आहे. पण अ ब अ क ड तिन्ही याच्यात पुस्तकांच्या किमती अठ्ठेचाळीसपेक्षा जास्त आहे, म्हणजे तो वजा रुपयाला तर कोण पुस्तक देणार नाही. लक्षात? त्यानंतर सेम प्रश्न, अकरा संख्यांची सरासरी बारा आहे. अकरा संख्यांची सरासरी बारा आहे. संख्या किती? एन अकरा, सरासरी बारा, बेरीज किती? बारा दहा एकशे वीस, बारा एके बारा, एकशे बत्तीस. त्यामध्ये त्यामध्ये चार संख्या वाढवल्या, तेरा, पंधरा, सतरा, अठरा, तर ही बेरीज किती झाली? एकशे पंच्याण्णव. आता संख्या किती झाल्या? आता संख्या झाल्या अकरा होत्या, या चार संख्या वाढवल्या म्हणजे संख्या पंधरा झाल्या. एक्स बार बरोबर समेशन एक्स छेद एन, एकशे पंच्याण्णव भागिले पंधरा, पंधरा एके पंधरा, चार राहतात पंचेचाळीस, पंधरा त्रि पंचेचाळीस.
आलं लक्षात? जे बेरीज आपल्याला सरासरी काढायची असेल तर सगळ्या संख्यांची बेरीज त्या संख्या एवढं माहिती असलं की पुरतं. आता काही उलटे सुलटे प्रश्न आत्तापर्यंत आपण बघितले, चार पाच प्रश्न आपण उलटे सुलटे बघितले, काय काय करावं लागतं ते. या गोष्टी ध्यानपूर्वक आपण तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. कधी बेरीज केली, कधी वजाबाकी केली, म्हणजे हे मेथडनेच मी दाखवतोय तुम्हाला, पण शॉर्टकटसुद्धा इथे प्रत्येक वेळी मी दाखवलेत कसे करायचे. प पन्नास अधिक बत्तीस किंवा इथे तीस अधिक एकोणीस किंवा इथे इथे सत्तरच्या दुप्पट एकशे चाळीस, इथे मधलीच संख्या डायरेक्ट तेवीस, असं हे पटकनसुद्धा करता येतं. हे तुम्हाला जमलं पाहिजे. म्हणजे त्यानंतरचा प्रश्न, विवेकची पाच विषयातील गुणांची सरासरी साठ पॉईंट सहा आहे. विवेक एन पाच विषयांची सरासरी एक्स बार साठ पॉईंट सहा आहे, म्हणजे त्यांची बेरीज लगेच आपण करून घ्यायची. सहा पंचा तीस चे तीन हातचाले तीन, साठ पंचा तीस, तीनशे तीनशे तीन. आलं लक्षात? त्यांची बेरीज तीनशे तीन. उरलेल्या दोन विषयां त्याला एकशे त्र्याहत्तर गुण मिळाले. म्हणजे आता नवीन बेरीज किती? एक तीनशे तीन अधिक एकशे त्र्याहत्तर म्हणजे चारशे शहात्तर. आता विषय किती झाले? सात. तर त्याची सात विषयाची गुणांची सरासरी सात, म्हणजे एक्स बार समेशन एक्स चारशे शहात्तर भागिले सात, सात संग बेचाळीस, पाच राहतात छप्पन्न, तात साती आठी छप्पन्न. सरासरी किती? ऑप्शन अ अडुसष्ट. येते लक्षात? म्हणजे पहिली सरासरी साठ होती, नंतर दोन विषयात एकशे त्र्याहत्तर गुण म्हणजे, अं, इथे झाले ह्यांची सरासरी बे आठी सोळा बेसक शहाऐंशी पॉईंट पाच, या दोन विषयांची शहाऐंशी पॉईंट पाच पहिले साठ, म्हणजे नक्की सरासरी साठच्या वरती जाईल, पण किती? अठ्ठ्याहत्तर, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट. तर ह्या ऑप्शनवरनं जाणं आपल्याला कठीण जाईल. अशा वेळी मात्र आपल्याला हे सोडवणंच जास्त योग्य ठरेल. त्यानंतर तीन संख्यांची सरासरी वीस आहे. तीन संख्यांची सरासरी एन तीस, एक्स बार वीस, म्हणजे बेरीज वीस त्रिक साठ. त्यांचे गुणोत्तर चारास पाचास सहा आहे.
तर त्यापैकी मोठी संख्या आहे, याच्यात मोठी चारास पाचास सहा, सहा हे सगळ्यात मोठं गुणोत्तर. चार अधिक पाच अधिक सहा गुणोत्तरांची बेरीज सहा आणि पाच अकरा आणि चार पंधरा. तर मोठी संख्या, आपल्याला मोठी संख्या विचारली म्हणजे मोठं गुणोत्तर माहिती पाहिजे. मोठं गुणोत्तर सहा आहे, एकूण गुणोत्तर पंधरा आहे, एकूण संख्यांची बेरीज साठ आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, सहा चौक चोवीस. हे अकाउंटमध्ये किंवा आपण बघितलं असेल गुणोत्तर भागीदारीमध्ये, पार्टनरशिप भागीदारीमध्ये दाखवतात, असं गुणोत्तर दिलं असेल तर त्याचा शेअर विचारतात, वाटा, त्यावेळी अंशस्थानी हे गुणोत्तर घेतात, म्हणजे चार किंवा पाच किंवा सहा जे पाहिजे ते. आपल्याला आता मोठं गुणोत्तर पाहिजे म्हणजे सहा, म्हणून अंशस्थानी सहा घेतलं आहे. छेदस्थानी ह्यांची या गुणोत्तरांची बेरीज म्हणजे चार अधिक पाच अधिक सहा, सहा आणि पाच अकरा आणि चार पंधरा, इथे दाखवलं मी तुम्हाला, बेरीज पंधरा आली. यांचा भागाकार करायचा म्हणजे सहा छेद पंधरा गुणिले काय करायचं, गुणिले एकूण रक्कम, एकूण रक्कम म्हणजे इथं इथे एकूण संख्यांची बेरीज साठ आहे. आलं लक्षात? इथे फोर एक्स फाईव्ह एक्स चार एक्स पाच एक्स सहा एक्स असं करून एक्स काढून घेतला, एक्स चार आला, असं करून सुद्धा चाललं असतं. आलं लक्षात? असे हे खूप सारे सोपे सोपे प्रॉब्लेम्स सरासरीवरचे असतात. अजून एक दोन प्रॉब्लेम बघूया आणि आपण हा पाठ इथे, हा टॉपिक इथे आपण संपूया. क्रिकेटच्या पहिल्या षटकांमध्ये, पहिल्या दहा षटकांमध्ये धावांची सरासरी तीन पॉईंट दोन होती. क्रिकेटच्या पहिल्या दहा षटकांमध्ये, पहिल्या दहा षटकांसाठी एन एन दहा सरासरी तीन पॉईंट दोन, एक्स वन म्हणूया. पहिल्या दहा षटकांसाठीची किती दहा दहा षटकांमध्ये धावा झाल्या, दहा गुणिले तीन पॉईंट दोन म्हणजे बत्तीस धावा झाल्या पहिल्या दहा षटकात. उरलेल्या चाळीस षटकांमध्ये दोनशे ब्याऐंशी धावा पूर्ण करण्याच्या करायच्या असतील. उरलेल्या हां म्हणजे एकूण पन्नास षटकं आहेत, तर धावा पूर्ण करायच्या असतील तर धावांची सरासरी किती असावी, म्हणजे दोनशे ब्याऐंशी वजा बत्तीस, दोनशे ब्याऐंशी वजा बत्तीस दोनशे पन्नास, बरोबर. दोनशे पन्नास धावा आपल्याला करायच्या आहेत.
म्हणजे दोनशे पन्नास धावा करायच्या आहेत. किती षटकं आहेत आपल्याकडे? चाळीस आहेत. चार सं चोवीस, पॉईंट दिला, एक राहिला, चार दोन आठ, चार पंचा वीस, सहा पॉईंट पंचवीस. आलं लक्षात? आणि आपण शेवटचा बघूया. एका नावेत सरासरी बावीस किलो वजनाची पंचवीस मुले बसली. एका नावेत बावीस किलो वजनाची पंचवीस मुले, एन किती? एन पंचवीस. सरासरी बावीस किलो वजनाची म्हणजे एक्स बार बावीस, म्हणजे सगळ्यांची बेरीज किती झाली? पंचवीस गुणिले बावीस, पंचवीस दुने पन्नास चाले पाच, पंचवीस दुने पन्नास नि पाच, पाचशे पन्नास सगळ्यांचं वजन झालं. नावाड्यासह म्हणजे नावाडे याच्यात धरला तर एन झाले सव्वीस, सरासरी वजन चोवीस झालं. त्यांची बेरीज किती? सव्वीस गुणिले चोवीस, सव्वीस चोक किंवा चोवीस सक असं गेलं तरीसुद्धा चालेल. सव्वीस चोक एकशे चार हातचाले दहा, सव्वीस दुने बावन्न दहा बासष्ट, सहाशे चोवीस. आता सहाशे चोवीस वजा पाचशे पन्नास किती येतं? पन्नास ने वीस, पन्नास ने चोवीस चौऱ्याहत्तर. एका नावेत सरासरी बावीस किलो वजनाची पंचवीस मुले, दोन किलो प्रत्येकी वाढतंय, म्हणजे पंचवीस दुने पन्नास, पन्नास ने चोवीस, पंचवीस दुने पन्नास, पन्नास आणि चोवीस चौऱ्याहत्तर. असं केलंच तरी सुद्धा आपलं उत्तर काय येतं? बरोबर येतं आहे. ठीक आहे. अशी आपण ह्याच्यात खूप सारे प्रॉब्लेम आपण सरासरीवर बघितले. काही डाऊट असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. धन्यवाद.